खाली घेतो.
हा आम्ही जे
आज अनावरण करण्यात आलेलं आहे, काय म्हणाल?
खूप दिवसापासून अ, रखडलं होतं हे अनावरण आणि आज पुन्हा आपण अ, म्हणजे मनसे कार्यकर्त्यांनी अक्षरशः टाळे तोडून हे अनावर केलेलं आहे.
काय नाही, अ, परत परत तेच. अ, काय नाही, मी अ, दिघे आणि कोपरखैरण्याला शाखा उद्घाटनासाठी आलेलो आणि मला कळलं की महाराजांचा अ, असा पुतळा चार महिन्यापासून धूळ खात बसलाय, जो लोकांसाठी, लोकांच्या आंदोलनामुळे, लोकांच्या मागणीमुळे जो झालाय. पण मला वाटतं की सरकारमधनं कुठच्याही ने-, मोठ्या नेत्याला किंवा मंत्र्यांना वेळ नाही मिळाली त्यांचं अनावरण करण्यासाठी, अ, त्याचं उद्घाटन करण्यासाठी. त्याच्यामुळे तो चार, ते चार महिने मला वाटतं हा एक घाणेरडा कपडा होता त्यांच्या भोवती, तुम्ही बघितलं असेल, ते धूळ खात बस-, अ, बसलेलं आणि मला ते बघवलं नाही. म्हणून आम्ही आज, मला वाटतं की माझी पहिली राजकीय केस किंवा जे काय आहे ती महाराजांसाठी असेल तर मला खूप आनंद होईल त्याचा. ज्यांना आपण दैवत, ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्यासाठी मला वाटतं गेल्या चार महिन्यात अनेक सरकारी अधिकारी किंवा मंत्री असतील किंवा नेते असतील हे न-, नवी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत, नेरूळमध्ये येऊन गेलेले आहेत. मला वाटतं एक एअरपोर्टचं पण अनावरण झालं, म्हणजे उद्घाटन झालं, प्रधानमंत्री आलेले, उ-, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले. मला त्याच्या, त्याच्यानंतर, त्याच्या आधी मला वाटतं दहीहंडीसाठी पण आले, पक्ष प्रवेशासाठी पण आले, पण महाराजांसाठी त्यांना वेळ नसेल मिळाली तर मला वाटतं खूप, अ, म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मला वाटतं की आम्हाला ते बघवलं नाही. मला आज कळलं की असं, असं एक कपडा बांधून महाराजांना ठेवलंय, त्याच्यामुळे आम्ही, मला वाटतं की आम्ही सगळं, सर्व महाराष्ट्र सैनिकांनी तो एक, अ, हे घेतलं की आम्हाला असे बघायचे नाहीत महाराज, आणि मला वाटतं नवी मुंबईला पण नाही बघायचे. तर Navi Mumbai आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी मला वाटतं महाराज आता तुमच्या समोर आहे.
सर, अशा अनेक वास्तू आहेत की ज्या उद्घाटनाविना पडून आहेत Navi Mumbai.
मला प्लीज सांगा, मी येतो.
सर, मनसे ऍक्शन वन मोडमध्ये अ, यायला म्हणायला काय हरकत नाही.
Sir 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 मुंबईमध्ये सर मुंबईमध्ये ब- काय म्हणाल की Congress सर उरणमध्ये मनसे आणि उरणमध्ये Congress एकत्र हवा.
पुढची आपण, पुढची आपण शाखेत घेऊ.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.